Jay Bhim मित्र, या अगोदर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित जाती प्रथेचे निर्मूलन या पुस्तकाचे पार्ट वन, पार्ट टू व पार्ट थ्री पाहिले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पार्ट चार पाहणार आहोत. यात आपण चॅप्टर एकवीस ते चॅप्टर सव्वीस सविस्तररित्या पाहणार आहोत. चॅप्टर एकवीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात की हिंदू हे समाजरचनेचे पावित्र्य मानतात. जातीला दैवी आधार आहे, ज्यामुळे जातीला अधिकार बहाल करण्यात आले आहेत. या पावित्र्याचा व दैवीपणाचा नाश करण्याचे काम तुम्हाला केलेच पाहिजे. याचा अर्थ तुम्ही शास्त्रांच्या व वेदांच्या प्रामाण्याचा नाश केला पाहिजे. राजकीय सुधारणेसाठी आणि काही बाबतीत सामाजिक सुधारणेसाठी देखील ब्राह्मण चळवळीची आघाडी उभारतात, परंतु ते जातीची बंधने मोडून टाकण्यासाठी उभारलेल्या सैन्यात छावणीतील सोबती देखील बनण्याचे दिसून येत नाही. मला वाटते हे अभिप्राय भारतातील ब्राह्मणांना देखील तितकेच लागू आहेत. सामाजिक सुधारणेच्या बाबतीत एखादा ब्राह्मण हा क्रांतिकारी होईल अशी अपेक्षा करणे हे लेस्ली स्टीफन यांनी म्हटल्यानुसार ब्रिटिश पार्लमेंट सर्व निळ्या डोळ्यांच्या छोकऱ्यांना ठार करण्यास फरमावणारा अधिनियम पास करील अशी अपेक्षा करण्यासारखे निर निर निरर्थक आहे. प्रत्येक देशामध्ये बुद्धिमान वर्ग हा राज्यकर्ता वर्ग नसला तरी अत्यंत प्रभावी वर्ग असतो, हे तुम्हाला कबूल करावेच लागेल. बुद्धिमान वर्ग हा असा वर्ग असतो की तो दूरदृष्टीने पाहू शकतो, तो सल्ला देऊ शकतो व नेतृत्व करू शकतो. कोणत्याही देशामध्ये बहुजन समाज हा कृतिशील व कृतिशील असे बुद्धिमान जीवन जगत नसतो. तो मोठ्या प्रमाणात अनुकरणप्रिय असतो व बुद्धिमान वर्गाचे अनुसरण करतो. देशाचे संपूर्ण भवितव्य बुद्धिमान वर्गावर अवलंबून असते असे म्हणण्यात कोणतीही अतिशयोक्ती नाही. बुद्धिमान वर्ग जर प्रामाणिक, स्वतंत्र आणि निस्वार्थी असेल तर एखादा पेचप्रसंग निर्माण झाला असता त्याने पुढाकार घ्यावा व योग्य नेतृत्व द्यावे म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवता येऊ शकेल. हे खरे आहे की बुद्धिमत्ता हा निर्विवाद सद्गुण ठरत नाही. बुद्धिमत्ता केवळ एक साधन आहे आणि साधनांचा वापर एखादी बुद्धिमान व्यक्ती ज्यांचा पाठपुरावा करीत असते त्या उद्दिष्टांवर अवलंबून असतो. बुद्धिमान माणूस चांगला माणूस असू शकतो, परंतु तो कधी एखादा भामटाही असू शकतो. भारतातील बुद्धिमान वर्ग हे ब्राह्मण जातीचे निव्वळ दुसरे नाव आहे. हिंदूमधील बुद्धिमान वर्ग हा ब्राह्मणांचा बनलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. तो केवळ बुद्धिमान वर्गच नाही तर बाकीच्या हिंदूंकडून ज्याला अत्यंत आदर दिला जातो असा तो वर्ग आहे. हिंदूंना अशी शिकवण देण्यात आली आहे की ब्राह्मण देव हे भूदेव पृथ्वीवरील देव आहेत. वर्णनाम ब्राह्मणो गुरु, ब्राह्मण हेच केवळ त्यांचे गुरु होऊ शकतात अशी हिंदूंना शिकवण देण्यात आलेली आहे.
मनु म्हणतो, अरे जर विचारण्यात आले की ज्यांचा विशेष उल्लेख करण्यात आलेला नाही अशा धर्माच्या बाबींसंबंधात काय करावे, तर त्याचे उत्तर असे आहे, शिष्ट ब्राह्मण जे प्रतिपादन करतील तोच धर्म, तेच कायद्याचे बळ होय. ज्याने बाकीचा समाज आपल्या पकडीत ठेवला आहे असा बुद्धिमान वर्ग जेव्हा जातीची सुधारणा करण्यास विरोध करीत असेल तेव्हा जाती व्यवस्था मोडून काढण्याच्या चळवळीमध्ये यशाची शक्यता मला फार फार दूर दिसते. प्रत्येक जात जातींच्या श्रेणीमध्ये आपण दुसऱ्या कुठल्या तरी जातीच्या वर आहोत यातच भूषण व समाधान मानते. जातीची श्रेणी जितकी उच्च तितकी ह्या अधिकारांची संख्या अधिक मोठी आणि खालच्या श्रेणी असली की अधिकारांची संख्या कमी असे असल्याने हे जातींचे श्रेणीकरण जाती पद्धती विरुद्ध सामूहिक आघाडी उभारणे अशक्य करून टाकते. सर्व हिंदू हे जाती पद्धतीचे गुलाम आहेत, परंतु सर्व गुलाम दर्जाचे समान नाहीत. आर्थिक क्रांती घडवून आणण्यासाठी कामगार वर्गाला चेतावण्याकरिता कार्ल मार्क्स म्हणाला होता, तुम्हाला तुमच्या बेड्यांशिवाय काहीच गमवावे लागणार नाही. चॅप्टर बावीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात की जात ही तर्कबुद्धीच्या विरोधी असल्यामुळे येथे तर्कबुद्धीला कसलाही वाव नाही. रेल्वे प्रवास व प्रदेश पर्यटन यांसारख्या काही प्रसंगी शेकडो हजारो हिंदू जात मोडत आहेत आणि तरीही त्यांच्या उर्वरित आयुष्यात ते जात टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. हे पाहून अनेक बिगर हिंदूंना तो गप्प राहून पाहण्याचा एक करमणुकीचा विषय झाला आहे. ही परिस्थिती पाहता हिंदूंच्या तर्कबुद्धीच्या सामर्थ्यावरील दुसरे एक बंधन उघड होते. रेल्वे प्रवास व प्रदेश पर्यटन हे एखाद्या हिंदूच्या जीवनातील खरोखरच पेच प्रसंग असतात. आपण जर सर्व काळ जात पाळूच शकत नाही तर मग जात पाळायची का, असा हिंदूंनी स्वतःला प्रश्न विचारावा अशी एखाद्या हिंदूकडून अपेक्षा करणे स्वाभाविक आहे. परंतु तो स्वतःला तसा प्रश्न विचारित नाही. तो एका पावलावर जात मोडतो तर त्याच पुढच्या पावलावर कोणताही प्रश्न उपस्थित न करता तिचे पालन करण्यासाठी पुढे सरसावतो. हे अत्यंत आश्चर्यकारक वर्तणुकीचे कारण शास्त्रांच्या नियमांमध्ये दिसून येते. ती शास्त्रे त्याला शक्य तितके जातीचे पालन करण्याची व तो तसे पालन करू शकत नसेल तेव्हा प्रायश्चित घेण्याची मुभा देतात. या प्रायश्चितांच्या सिद्धांताद्वारे ही तडजोडीची भावना अनुसरून शास्त्रांनी जातीला जीवनात सक्रिय भाग घेण्याची संधी दिली आहे आणि ज्याने अन्यथा जातीची कल्पना नष्ट करण्याकडे नेले असते तो चिंतनशील विचार दाबून टाकलेला आहे. जात व अस्पृश्यता नष्ट करण्याचे कार्य अनेकांनी केले आहे. त्यांपैकी ज्यांचा उल्लेख करता येऊ शकेल ते म्हणजे रामानुज, कबीर इत्यादी अग्रगण्य आहेत. जातीभोवती बांधलेली भिंत अभेद्य आहे व ती ज्या मालापासून बांधली आहे त्या मालात तर्कबुद्धी व नीती यांचा कसलाच ज्वालाग्राही पदार्थ अंतर्भूत नाही.
यात भर म्हणजे या भिंतीच्या आतील बाजूस ब्राह्मणांचे सैन्य उभे आहे, त्याचा बुद्धिवादी वर्ग बनला आहे. तेथे ते असले हिंदूंचे निसर्गदत्त अग्रणी ब्राह्मण निव्वळ भाडोत्री सैनिक म्हणून नाहीत, तर ते आपल्या मायदेशासाठी लढणारे सैनिक म्हणून आहेत. हिंदूमधील जात मोडून काढणे हे सर्वथा अशक्य आहे असे मला वा का वाटते याची यावरून तुम्हाला कल्पना येईल. काही झाले तरी शास्त्राज्ञेचा भंग करण्यासाठी मने तयार करण्यात काही शतके लागतील, परंतु हे कृत्य करण्यात कितीही वेळ जावो, तुम्ही हे विसरता कामा नये की तुम्हाला जर या पद्धतीमध्ये म्हणजे शास्त्राज्ञेचा भंग घडवून आणण्याची इच्छा असेल तर तुम्हाला जे वेद व जी शास्त्रीय तर्कबुद्ध तर्कबुद्धी अजिबात नाकारतात त्या वेदांना व शास्त्रांना सुरुंग लावला पाहिजे. चॅप्टर तेवीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात की हिंदूंद्वारे संबोधण्यात येणारा धर्म हा अन्य काही नसून तो आदेश व आदेश निषेधाज्ञा यांचे भरताड आहे. आध्यात्मिक तत्वे या अर्थाने खरोखर वैश्विक असलेला, सर्व वंशांना, सर्व देशांना, सर्व काळाला लागू होण्याजोगा असा धर्म त्यांच्यात म्हणजेच हिंदूत दिसून येत नाही. स्पष्ट शब्दांत सांगवायचे म्हणजे हिंदू ज्याला धर्म म्हणतात तो खरोखर कायदा अथवा कायद्याचे स्वरूप दिलेली वर्गनीती होय. अर्थातच मी या आज्ञांच्या संहितेला धर्म म्हणण्यास नकार देतो. तुम्ही या चुकीच्या कल्पनेपासून एकदा का लोकांची मने स्वच्छ केली आणि ते ज्याला धर्म मानतात तो धर्म नसून तो खरोखर कायदा आहे हे ओळखायला त्यांना समर्थ केले तर तुम्ही सुधारणेसाठी अथवा धर्माच्या निरासासाठी लोकांना उद्युक्त करण्याच्या स्थितीत याल. लोक ज्याला धर्म म्हणतात तो खरोखर जुना व प्राचीन कायदा आहे असे जेव्हा ते जाणतील तेव्हाच ते बद बदलण्यास तयार होतील, कारण कायदा बदलू शकतो ही गोष्ट लोक जाणतात व मान्य देखील करतात. चॅप्टर चोवीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात की मी या नियमबद्ध धर्माचा निषेध करतो याचा अर्थ धर्माची आवश्यकता नाही असे माझे मत नाही. उलटपक्षी मी बर्कच्या म्हणण्याशी सहमत आहे. तो म्हणतो की खरा धर्म हा समाजाचा पाया आहे, ज्यावर सर्व नागरी शासन आणि त्याची मान्यता या गोष्टी आधारलेल्या असतात, असा तो आधार आहे. अखेरीस मी जेव्हा हे जीवनविषयक प्राचीन नियम नष्टमूल करावेत असे आवाहन करतो तेव्हा त्याची जागा तत्वांच्या धर्माने घेतल्याचे पाहावयास मी उत्सुक आहे. त्यालाही फक्त खरा धर्म म्हणून हक्क सांगता येऊ शकेल. खरोखर धर्माच्या आवश्यकतेबाबत माझी अशी खात्री झाली आहे की ह्या धार्मिक सुधारणेमध्ये मला कोणत्या बाबी आवश्यक वाटतात ते तुम्हाला मी सांगायलाच हवे. माझ्या मते या सुधारणेमध्ये पुढील मुख्य बाबी असाव्यात. त्यामध्ये नंबर एक, सर्व हिंदूंना स्वीकारार्ह असलेला आणि सर्व हिंदूंनी मान्यता दिलेला एकच एक प्रमाण ग्रंथ असावा. अर्थातच पवित्र व प्रमाण म्हणून मानण्यात येणारे वेदशास्त्रे व पुराणे यांसारख्या हिंदू धर्माचे इतर सर्व ग्रंथ कायद्याने बंद झाले पाहिजेत आणि या ग्रंथांमध्ये अंतर्भूत असलेल्या कोणत्याही धार्मिक वा सामाजिक धर्मतत्वांचा प्रसार केल्यास शिक्षा करण्यात यावी. त्यामध्ये नंबर दोन, हिंदूमधील पुरोहितशाही नष्ट केली तर उत्तमच, परंतु हे अशक्य अस वाटत असल्याने कमीत कमी वारसा हक्काची पुरोहितशाही तरी बंद व्हावी म्हणून हिंदू म्हणून अनुष्ठान करणारे प्रत्येक व्यक्ती पुरोहित बनण्यास प्राप्त असली पाहिजे. राज्याने विहित केलेली परीक्षा उत्तीर्ण झाल्याखेरीज व पुरोहिताचा धंदा करण्याची परवानगी देणारी सनद राज्याकडून मिळाल्याखेरीज कोणीही हिंदू हा पुरोहित असल्यास प्राप्त असणार नाही अशी कायद्याने तरतूद करण्यात यावी. जेथे प्रावीण्याची गरज नाही असा पुरोहितशाही हा एकमेव व्यवसाय आहे. हिंदू पुरोहित पुरोहिताचा व्यवसाय हा कोणत्याही कायद्याच्या अधीन नसलेला एकमेव व्यवसाय आहे. मानसिकदृष्ट्या एखादा पुरोहित मूर्ख असेल, शारीरिकदृष्ट्या एखादा पुरोहित उपदेश किंवा गरमी यांसारख्या किळसवाण्या रोगांनी आजारी असेल, नैतिकदृष्ट्या तो अधोगतीला गेलेला असेल तरीही तो विधियुक्त गांभीर्याने पार पाडल्या जाणाऱ्या समारंभात अनुष्ठान करण्यास, हिंदू देवळांच्या पवित्र गाभाऱ्यात प्रवेश करण्यास आणि हिंदू देवाची उपासना करण्यास पात्र असतो. हिंदूंमध्ये हे सर्व शक्य होते त्याचे कारण पुरोहिताच्या कामासाठी केवळ पुरोहिताचा पुरोहिताच्या जातीत जन्माला येणे पुरेसे आहे. हे सर्वच निंद्य आहे. ब्राह्मणवाद हे विष असून त्याने हिंदू धर्म बिघडून टाकला आहे. तुम्ही जर ब्राह्मणवादाला ठार केले तरच तुम्ही हिंदू धर्म वाचवण्यात यशस्वी व्हाल. चॅप्टर पंचवीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात की हिंदूंनी त्यांचा संपूर्ण सामाजिक वारसा जतन करून ठेवावा की उपयोगी असेल तेवढाच वारसा भावी पिढ्यांकडे सोपवावा याचा विचार केला पाहिजे. मी ज्यांचा अत्यंत ऋणी आहे ते माझे शिक्षक प्राध्यापक जॉन डुई यांनी म्हटले होते, भूतकालीन बाह्य कालबाह्य आधार असलेल्या आणि ज्या उघड उघड भ्रम आहेत अशा क्षुल्लक गोष्टी प्रत्येक समाजावर लादल्या गेलेल्या असतात. जसे जसे समाजाचे अधिकाधिक प्रबोधन होत जाते तशी तशी त्याला जाणीव येत जाते की त्याच्या विद्यमान साधनांपैकी सर्वच्या सर्व साधने जतून जतन करून पुढच्या पिढीला सोपवण्यास तो जबाबदार नसतो, तर तो केवळ जी अत्यंत अधिक चांगली आहे तेवढीच साधने जतन करून ती भावी पिढीला भावी समाजाकडे सोपवण्यास जबाबदार असतो. प्राध्यापक डुई शेवटी म्हणतात की व्यक्ती केवळ वर्तमान काळात जगू शकतो. वर्तमान काळ ही केवळ भूतकाळातून येते अशी एखादी गोष्ट नाही, तर ती बरीचशी भूतकाळाने उन्नत केलेली गोष्ट असते. जे भूतकाळ पाठीमागे सोडते तेच जीवन असते. स्वाभाविकच वर्तमान काळ हा पोकळ व भविष्यकाळ दुरुस्त असतो. कोणतीही गोष्ट कायम नाही, कोणतीही गोष्ट शाश्वत नाही, कोणतीच गोष्ट सनातन नाही. प्रत्येक गोष्ट परिवर्तन पावते. व्यक्तीसाठी त्याचप्रमाणे समाजासाठी परिवर्तन हा एक जीवनाचा नियम आहे. हे हिंदूंनी जाणून घेण्याची वेळ आलेली आहे की नाही याचा हिंदूंनी विचार केला पाहिजे. बदलत्या समाजात जुन्या मूल्यांमध्ये सातत्याने क्रांती झालीच पाहिजे.
चॅप्टर सव्वीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात की हे भाषण फारच लांबले हे मला कबूल केले पाहिजे. तुम्हाला प्रांजळपणे माझी मते सांगावीत एवढीच माझी इच्छा आहे. माझा थोडासा अभ्यास आहे व तुमच्या भवितव्याबाबत ती तीव्र तीव्र चिंता आहे. तुम्ही जर मला सांगण्यास मुभा दिली तर मी असे म्हणेन की ही मते ज्याच्याकडे कसलेही सत्तेचे हत्यार नाही, ज्याचा कोणीही मोठेपणाचा खुशामतगार नाही, अशा माणसांची मते आहेत. मला वाटते माझ्या मतांमुळे तुमची मते बदलण्याचाही संभव नाही, परंतु ते संभव असो वा नसो ही जबाबदारी संपूर्णपणे तुमची आहे. माझ्या मार्गाने नाही तर तुमच्या मार्गाने का होईना तुम्ही जात मुळासकट उपटून टाकण्याचे प्रयत्न केले पाहिजेत. मला वाईट वाटते मी तुमच्याबरोबर असणार नाही. मी धर्मांतर करण्याचे ठरवलेले आहे. त्याची कारणे देण्याची ही जागा नाही, परंतु मी जरी तुमच्या धर्मातून बाहेर गेलो असलो तरी मी सक्रिय सहानुभूतीने तुमच्या चळवळीकडे लक्ष ठेवेन आणि जी काही योग्य असेल ती माझी तुम्हाला मदत राहील. तुमची समस्या ही राष्ट्रीय समस्या आहे. पहिली गोष्ट, जात ही हिंदूंचा श्वास आहे यात शंका नाही, परंतु हिंदूंनी सर्वत्र हवा दूषित करून टाकली आहे आणि त्याचा प्रत्येक जणाला म्हणजेच शीख, मुस्लिम, ख्रिश्ची यांना संसर्ग झाला आहे. स्वराज्य नामक दुसऱ्या राष्ट्रीय समस्येपेक्षा तुमची समस्या ही अधिक बिकट आहे. स्वराज्यासाठी केलेल्या लढाईत तुमच्या बाजूने सर्व राष्ट्र येऊन राष्ट्र घेऊन तुम्ही लढत असता. जातीविरुद्धच्या या लढाईत मात्र तुम्हाला सर्व राष्ट्राशी व ते सुद्धा तुमच्या स्वतःच्या राष्ट्राशी लढावे लागते. परंतु हे स्वराज्यापेक्षा अधिक महत्त्वाचे आहे. स्वराज्याचे संरक्षण करण्याच्या प्रश्नापेक्षा स्वराज्यातील हिंदूंचे संरक्षण करण्याचा प्रश्न अधिक महत्त्वाचा आहे. माझ्या मते हिंदू समाज हा जेव्हा जातीरहित समाज बनेल तेव्हाच त्याला त्याचे स्वतःचे संरक्षण करण्याइतपत सामर्थ्य प्राप्त होण्याची आशा करता येऊ शकेल. अशा आंतरिक शक्ती वाचून हिंदूंसाठी स्वराज्य हे गुलामगिरीकडे टाकलेले एक पाऊल ठरेल. धन्यवाद. तुम्हाला यश येवो ही सदिच्छा. मित्र हो, अशा प्रकारे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित जाती प्रथेचे निर्मूलन या पुस्तकाचा म्हणजेच त्यांच्या भाषणाचा सखोल पद्धतीने अभ्यास केलेला आहे. यानंतर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन पुस्तकाच्या सखोल अभ्यासासोबत. तोपर्यंत वाचत राहा आणि पाहत राहा.